लातूर जिल्ह्यातील औसा लातूर मार्गावर गुरुवारी सायंकाळी एक भीषण अपघात घडले आहे. या अपघातात स्कूटी चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना औसा तालुक्यातील पेढी नदीच्या पुलाजवळ घडली असून मृत व्यक्तीची ओळख रामेश्वर परमेश्वर स्वामी अशी झाली आहे. ते औसातील मुक्तेश्वर विद्यालयात शिक्षक म्हणून कार्यरत होते.
औसा-लातूर रोडवरील पेटी नदीच्या पुलाजवळ गुरुवारी सायंकाळी एक भीषण अपघात घडला. स्कूटी आणि चारचाकी वाहनाचा जबर धडक झाल्याने स्कूटी चालक जागेवरच ठार झाला. मृत व्यक्तीचे नाव रामेश्वर परमेश्वर स्वामी असे असून ते औसा येथील मुक्तेश्वर शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत होते. अपघाताच्या वेळी ते औसाकडून लातूरकडे जात होते. मात्र पेटीच्या नदीवरील पुलाजवळ समोरून आलेल्या चारचाकी वाहनाने जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात रामेश्वर स्वामी यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच औसा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून अपघातग्रस्त वाहन आणि स्कूटी यांना ताब्यात घेण्यात आले. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. या अपघातामुळे स्थानिक शिक्षक वर्ग, विद्यार्थी आणि ग्रामस्थांमध्ये शोककळा पसरली आहे.